माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत भाजपचे जिल्हाध्यक्ष सचिन कल्याणशेट्टी, माजी आमदार दिलीप माने, सुरेश हसापुरे, राजशेखर शिवदरे यांच्या नेतृत्वाखाली सिद्धेश्वर शेतकरी विकास पॅनलने 18 पैकी 14 जागांवर विजय प्राप्त करून सध्या अबाधित ठेवले आहे. solapur बाजार समितीच्या निवडणुकीची मतमोजणी सकाळी 8 वाजल्यापासून श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या आप्पासाहेब काळदे मंगल कार्यालयात सुरुवात झाली. सुरुवातीला ग्रामपंचायत गटातून आमदार सुभाष देशमुख यांचे सिद्धेश्वर शेतकरी परिवर्तन पॅनलमधील मनीष देशमुख, रामप्पा चिवडशेट्टी, अतुल गायकवाड हे तिघे विजयी झाले. तर ग्रामपंचायतीच्या आर्थिक दुर्बल घटकातून कल्याणशेट्टी पॅनलचे सुनील कळके विजयी झाले. त्यानंतर हमाल तोलार गटातून दिलीप माने यांचे समर्थक गफार चांदा विजयी झाले. व्यापारी गटातून मुश्ताक चौधरी व वैभव बरबडे विजयी झाले असून चौधरी हे दिलीप माने समर्थक तर बरबडे हे विजयकुमार देशमुख गटाचे समर्थक असल्याचे सांगण्यात येत आहे. त्यानंतर सर्वाधिक जागा असलेल्या सोसायटी सहकारी संस्था गटाची मतमोजणी सुरू झाली. त्या सर्व 11 जागांवर कल्याणशेट्टी पॅनलचे सर्व उमेदवार जवळपास 800 मतांच्या फरकाने विजयी झाले. सोसायटीतून माजी आमदार दिलीप माने, सुरेश हसापुरे, राजशेखर शिवदारे, श्रीशैल नरोळे, प्रथमेश पाटील, उदय पाटील, नागांना बनसोडे, इंदुमती अलगोंडा पाटील, अनिता विभुते, अविनाश मार्तंडे, सुभाष पाटोळे हे विजयी झाले. यामुळे या निवडणुकीत 14 विरुद्ध 4 अशा फरकाने कल्याणशेट्टी माने हसापुरे पॅनलचे सर्व तसेच वर्चस्व सिद्ध केले आहे. दरम्यान मतमोजणीनंतर कल्याणशेट्टी माने हसापुरे गटाने जल्लोष केला.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.